कसं आलं दाखव. आणि व्हिडिओ आवडते तर मित्रांनो, नूडल्स शिजल्यात का बघतो. आता आमचा विधू बघा, गरम गरम, थांब थांब, गरम गरम हात घालतो बघा, चुलीवर आहे नाही बघा, हात घालतो. ओ बघणार.
सोन्या, तुला थोबडा मी सोन्या.
हे कुठला नवीन आहे सोन्या?
सोन्या, तुला थोबडा मी सोन्या.
हे आज की रात लावते तेव्हा आज.
दाखव, दाखव. हो हो हो, बघा बघा, आम्ही व्हिडिओ करायला किती मेहनत करतो बघा.
कुछ भी.
नाही की तिकडे दगड दगड उचल.
बघा, आपण व्हिडिओ इथून टाक. तर इथे नूडल्स ठेवलेले आहेत, ढवळतोय, भाजी केलेली आहे ती. हे
नमस्कार मित्रांनो, माझे नाव वेदांत राणे. मी आज ब्लॉग बनवत आहे.
हळू बोल, हळू बोल.
हे बघा, आज आपण करणार आहोत noodles party. त्या दिवशी आपण बनवला बघितला असेल मागच्या वेळेला आम्ही मॅगीची पार्टी बनवली होती. आज आपण नूडल्सची. हे बघा, चूल बिल पेटवली आहे.
आणि
हे बघा, इथे कांदे कापत आहेत. कांदा आहे, कांदा,
सामान काय काय, सामान काय काय घेतलंय?
त्याला काय कापायचं?
कांदे, कोबी, शिमला मिरची आणि गाजर.
कांदा.
आणि
हे ते तुमका ते कोबी दिल्या ना कोणी पैसे झाली?
आणि मला माहित आहे मित्रांनो, हे बघा, हे तीन सॉस.
10 रुपये.
हा 10 रुपये कोबी.
कसले सॉस आहेत ते?
मला ह्याचा मला नावाच नाही माहित, पण इंग्लिश नाही म्हणून मला नाव नाही माहित. हे मला माहिती आहे, नूडल्स आहेत ते तीन पॅकेट नूडल्स.
हा सोया सॉस आहे, हा रेड चिली सॉस, हा टोमॅटो सॉस आणि हे नूडल्स.
पाणी गरम करा.
ह्याचा मला तिखट सॉस कोणता आहे?
तिखट सॉस हा आहे, रेड चिली सॉस.
पाणी गरम कर आणि तेल टाक मीठ टाकून.
हा.
चूल बघा पेटवते.
अरे
तर इथे बघू शकता, इथे सोनू आपली कांदा कापते, कांदा उभं कापते.
मित्रांनो, मित्रांनो, चला आता आपण कागद टाकूया.
आता हे पण कापणं हळूहळू हळूहळू तयारी चालू आहे सगळी.
हे बाबू, मिरची आणा, मिरची लाग.
हे मी नाही आणणार, अरे मी नाही आणणार खालती
जा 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 पटकन.
काय पाहिजे?
मिरची.
मिरची पाहिजे.
मिरची आणि हे कुठे आहे?
काय आणलं तिथे?
अद्रक लसूण काय सोललं काय?
सोलतो.
अरे मग ते आधी आधी आग कशाला पेटवली? आधी आता लाकडं नको लावले
मग
ते उडून
लाकडं.
हे काढ काढ वेदू,
गेल ना.
तर राहू द्या, ते ते पेटू दे, त्याला हे होते.
एक काढ एक
आधी सगळं सोला साफ करा, बनवा सगळं आधी.
पेटली नाही.
चाकू अजून एक घेऊन ये ना.
नाही हा काय नूडल्स तुला उकडवायचेत ना?
कापा सगळं. तुमची हनी पण उभी उभी आहे बघा.
हे तू कडे ठेवू.
हनी हनी, हाय कर, हाय कर, हाय कर.
हे कढईतच उकडवते. ए नूडल्स, ए नूडल्स कढईत
हा.
हाय.
ए रागिनी, नूडल्स कढईतच उकडायचे.
हा आमची हनी हाय करते.
हा कडे इथं.
पाणी
हा जा बा. ए सोल.
हे कुठे गेले मांजरी, कुठे गेले?
संगू मगू पळायला असेल घाबरून.
हं? नाही, इकडे असतात ते.
नाही, आता सगळे इलेत ना.
पाणी.
आता मी नूडल्स जे आणले आहेत ते बघा, नूडल्स ते उकळवतोय, म्हणजे शिजवतोय, वाफवून घेतोय.
आपल्याला काय नाही आणलं.
हे पण दाखवलं ते.
मित्रांनो बघा, मी कागद लावतो.
मी कोण नाही, कोण इकडे येऊ देऊ नको, दरवाजा बंद कर.
ते पण काम चालू आहे, शिमला मिरची कापायचं. तेल टाकलं. हे बघा, पाणी गरम झालं आहे, नूडल्स आम्ही उकळवतोय, शिजवतोय, त्याच्यानंतर गाळून घेणार. आणि इथे काम चालू आहे, गाजर आणि शिमला मिरची कटिंग करायचं. हे बघा, कधी घरात काम करत नाही पण इथे काम करते आहे.
हे करते मी घरात काम.
गबस कमते काम, घरात काम करते, इथे पळते आमच्याकडे.
कुछ भी.
गबस. आणि ती लादी पुसायची आहे, पाणी मधून पळाली इथे.
हे दाखवलं काय? हा, ते तर आहे.
हे दोन दाखवलं.
पाणी अजून आलं नाही आहे.
हा.
तू आणि कुठे भागीदारी करतो?
बघा, याला बोलतात कामचोर.
मला जायचं आहे आता, म्हणून मी आले लगेच.
काय?
ओ पप्पा, आता हे बारीक कसं करू मी?
चाकू तुला बोलत एक दगड घेऊन येतो.
थोडं तेल टाकतोय, म्हणजे चिपकायला पाहिजे म्हणून.
किती जास्त नाही बाबा. मला पण कुठे माहिती नाही जायला. तू गरम होतंय का? अरे घेते याची बॅटरी आहे, इकडे ये.
दादा, दादा, त्या दिवसारखं स्पायसी बनी हवाय.
आमची पिल्लं कुठे गेली आम्ही शोधतोय.
अरे, ही पण तिकडे येते, तिकडे तिकडे इथे इथे बघ.
ह्याच्या पाठी पण नाही आहेत
ते तिकडे बघ.
काय?
पिल्लं.
काय करताय?
काय बोललं?
तू तू तर काय करतो? हम्म.
नाही आहेत पिल्लं, झोपली असते कुठेतरी, तर बाहेर येते. हे बघा
ते बघ, ते बघ.
कुठे.
इली, इली, इली.
हा, हे बघा कुठे लपलेली, ही बघा आली. हे बघा आमची पिल्लं याहुलाला नाही इथे.
दिसले काय? माझे डोळे शार्प आहेत. इथे लपलेली ती.
कुठे झोपलेली.
मला सांगितलं नाही जरा, नको सांगू नको.
हाय गाईज, मित्रांनो, हे बघा, आता आपण आग पेटवत आहोत. सगळी पेपराची वाट लागणार आहोत.
तर इथे आपण नूडल्स गरम करत ठेवले आहेत, गरम बोलतोय, शिजवत ठेवले आहेत, बॉईल करत.
बॉईल कर.
आणि ते बघा, याला व्हाईट व्हाईट.
ते शिजल्यावरती मग त्याला गाळणार. हे देखो. आणि इथे काम चालू आहे. आमचे नोकर बघा, आमचे नोकर कामदार, आमचे कामदार खातात एवढं आणि काम एवढंसं करतात.
ए कामगार.
नाही तू
बरोबर.
काय लवकर करा. वेदू, तर प्लॅस्टिक आहे, जाळणार वितळणार ना ते.
हे बघा, याला काम धंदे काय नाही येडं. हे बघा सर्किट.
शपथ.
हे बघा सर्किट, बघा सर्किट. हे आपला सर्किट.
पप्पांनी मीठ टाकलं नाही.
मित्रांनो, आमचं गावचं वातावरण बघू शकता, भारी आहे, सेम गावच्या सारखं. हे देखो देखो, दाखव तू वातावरण दाखव बाजूचं.
हे बघा मित्रांनो.
आमची पिकनिक कुठे जाणार आहे माहिती आहे? नाशिक कॅन्सल झालं. नाशिकला जास्त पण मला पकडत होईल ना इमॅजिका.
एक दिवस, दोन दिवस.
सकाळी जायचं, रात्री घरी.
हे बघा मित्रांनो, सकाळी बघा.
कारण पुढच्या वर्षी फिक्स नाही पिकनिक असेल.
मित्रांनो, हे बघा आमची मांजरं हनीवनी
कसे बोलले?
मस्ती करत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही उत्तर उत्तर तर कुठे बसलेलो आहे बघा मित्रांनो, हे बघा त्याच्यावर बसलेलो मी. आ गेला पाय, गेला पाय, गेला पाय, गेला पाय. तर लवकर पकड, लवकर पकड. पाय गेला, पाय गेला, खेळ, पाय पाय गेला, पकड.
विदूला लागलंय खेळा, बघू शकता तुम्ही, खेळायला लागलाय विदूला. दाखव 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 दाखव. हो हो हो, बघा बघा, आम्ही व्हिडिओ करायला किती मेहनत करतो बघा.
नाही की तिकडे दगड दगड उचलं का?
बघा, आपण व्हिडिओ करायला किती मेहनत करतो, व्हिडिओ पण किती मेहनत करतो व्हिडिओ काढायला. प्लीज व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब वाढवा आमचे.
बोल ना जरा.
मी नूडल्स खातोय. कसं आलं?
ए पग शिजलं तर आपलं.
करे पिये.
मित्रांनो, त्याला परत हे करूया.
ए ते बघ.
सगळं आतमध्ये जातोय.
कसं सगळं जातो आतमध्ये.
हा माझा भाऊ वाटतो.
अरे हाच त्या गार्डन मध्ये भेटलाय.
कोण हाड.
तुला खोटं वाटतंय.
अरे मला चला ना रे शांतारामला घेऊन.
हे बघा, आमचे हनीबनी खेळत आहेत. हनीबनी खेळतात बघा. खेळतात. हे आमची झाडं आहेत तिकडे, पपईची झाडं कडक कडक पैकी बघा, कसे खेळतात. नूडल्स कधी करणार, कधी खाणार? हे बघा, हे काय काम नाही त्याला.
म्हणजे आग पेटवायची बस.
तर मित्रांनो, नूडल्स शिजल्यात का बघतो आता. आमचा विधू बघा, गरम गरम, थांब थांब, गरम गरम हात घालतो बघा, चुलीवर आहे. नाही बघा, हात घालतो. ओ हो ओ हो.
<laughs> सांगेल आता. कसं?
डोळ्यात नाही ना पाणी.
कसं?
मित्रांनो, हे झालंय.
हे झालंय, काय झालं?
पकलं नाही आहे.
पकलं, वा वा. अर्ध हिंदी.
माझी शेप.
अर्ध हिंदी, अर्ध मराठी, वा. बघा, गरम गरम नूडल्स मध्ये हात घातला नाही. थांब जरा, शिजू दे अजून.
मित्रांनो, मोठ्याला काय झालं नाही, पण ए, वाफ डोळ्यावर आली. आता असा खाऊन काढू शकतो.
चल चल.
नको, घाण येत आहे बघ.
फेकूचंद बघा.
बाकी किरकिर नाही किरकिर कोण?
पुन्हा एकदा बघतोय नूडल्स शिजले का. विधान विधान आपला बघा, गरम गरम ह्याच्यात हात घालतोय. बघा, हात चालू आहे.
पहिला हात साफ करून घेऊया, नाही
मग वाफ पण येते. <laughs> फाटली.
ए, कुत्रा आला.
ए, दे. चित्ता है जापानी ये कुठले?
कसे कंजूस असतील रे, कंजूस मारवाडी.
थोडं बाकी आहे.
ए, थांब, माझा आहे.
ए, नाही, सोड ना.
माझी आहे ना.
तर इकडे आपले नूडल्स बघा शिजवून झालेले आहेत, शिजलेले आहेत. तर आता गाळतोय चाळणीत घेऊन.
मी पकडते ना.
मी गाणी लावते म्हणून.
बघा, गाळतोय आम्ही. गाळून घेणार, उसको सेपरेट करेगा. मजा आएगा Noodles party करने के लिए.
अच्छे से करो, अच्छे से करना.
बघ, शी झाली जरा. चिपकलं.
काय लाव?
तर पुढचं काम. ए ए ए ए, हे बघ, हे बघ, हे बघ. हे मॅसेज करते बघ कोणा. बघ ना.
सोन्या, तुला थोबडा मी सोन्या.
हे कुठला नवीन आहे सोनिया?
सोन्या, तुला थोबडा मी सोन्या.
हे आज की रात लावते तेव्हा, आज की रात.
आज की रात मजा काय आकाश
गायक बघा आला.
तो ना सगळ्यांना एकच चालला होता.
दुसरा दुसरा दुसरं दुसरं गाणं ते.
ए, पकड घेऊन ये वहिनीकडून.
ए, नको.
तेल बघ किती टाकू.
बस, तेल टाकतोय.
बस.
नूडल्स बनवून चालू तयारी केली आपण. तेल टाकलंय.
बस.
उठ, मी बनवते, उठ.
आणि बघा, उकडून ठेवलेले आहेत. कोबी कापून ठेवले आहे, मिरची, तीन सॉस, सोया
काय टाकायचं सांग लवकर.
अद्रक, लसूण आणि मिरची.
सॉस, मिरची सॉस आणि टमाटर सॉस.
आणि आग नको.
आणि आपले काजू, काजू बोलतोय, सॉरी, गाजर आहे, शिमला मिरची आहे, कांदा आहे आपला.
मित्रांनो, अर्ध अद्रक कुठे येत नाही हे बघा.
अर्धक.
अद्रक बोलताच येत नाही.
आणि आहे आलं लसूण.
ए, तिथे दूध पितायत बघ, दूध पिते.
हे.
आणि खाने की वनी.
खूप मजा येणार आहे नूडल्स खायला.
गरम होऊ दे, थांब धरते.
फूक मार, फूक मार, फूक मार.
ए, फुक मार.
हे म्हणले.
उठ इथून. हे वरती ठेव, फुक मार.
उठ.
उठ उठ उठ.
अरे, पण येत नाही.
ठेव, काय नाही, ठेव.
ठेव, काय नव्हत, ठेव, काय नव्हत.
अरे मला बसायला द्या.
बघा, टाकतोय आता अद्रक, आलं, आलं टाकतोय, आलं. थांब ना. तर आलं टाकलं, लसूण पण टाकलेली आहे. आता टाकतोय आपण मिरची.
मिरची आणि धुवा हात माझ्या नाकात गेला, हात नाकात गेला सगळं. याला झोमतंय सगळं.
मिरची टाकतोय.
तू प्लॅस्टिक पाडते.
हे बघा, हे बघा.
सिक्युरिटी गाव
ते बघ, ते बघ, ते बघ.
इथे राह.
थांबे. लालसर लालसर होऊ दे.
कांदा.
अभी टाकेंगे उसमें कांदा.
कांदा लगेगा वांदा.
कांद्याने झाले माझे वांदा वांदे.
टाकतोय कांदा.
नाकात गेलं.
टाक, नंतर हे करूया. पण जास्त आले कांदे, जास्त टाकलं.
शिमला मिरची पण टाकायची.
नको नको, थांब जरा.
थांब जरा.
आता कांदा टाकून झालं आपला. जरा ढवळत आहेत जरा, कांदा लालसर होऊ दे. ढवळ जरा.
करणार नाही ना रे.
नाही, ढवळा.
कढई तो दगड कुट हे होतोय.
कांदे जास्त टाकले. तुम्ही काय खाते बघा, बघा, काय कामाची नाही.
थांब.
टाकतो शिमला मिरची. हो, शिमला मिरची पण जास्त आली.
बरोबर झाले. तू कपरे.
टाकले शिमला मिरची, मिरची मिरची मिरची.
नजरेत मिरची सकाळ चुन्नू.
कांदा टाकायचा, त्याच्यात परतवायचा.
परतवायचा नंतर फिर कसं होणार आहे काय माहिती.
थांब.
कसं होणार आहे टेस्ट?
हे थांब,
हे गाजर कमी टाका आपल्याला.
ए, ओय!
गाजर कमी टाक गा. इथून शिमला मिरची पण लय टाकला, सगळं सगळं वस्तू लय टाकला तुम्ही.
ओय!
अरे बाबा, कढईत टाकशील.
मी कडे पडणार नाही ना.
आणि आता
थांब होऊ दे जरा, शिजू दे ते.
हे गाजर जसं टाक गाजर.
वेदांत.
थांबे दी दाखव.
बस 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 सोनू. गाजर टाकला, गाजर टाकला. आता गाजर टाकतो आपण आता कोबी. बस बस.
सगळी टाक.
कोबी काय करणार आहे ती चिरलेली.
चुलीवरची मजा काही वेगळीच असते.
ते थंड पाण्याने धुतले काय मग?
तर मित्रांनो, तुम्हाला सांगायला विसरलो, भाजी शिजते आपली. तर
नाही आहे. उघड, हे धुवायचंय.
नूडल्स धुवायचे असतात पाण्याने.
पाहिजे काहीतरी.
सोन्या, इथे पाणी बघ.
नूडल्स धुवायचे असतात पाण्याने, थंड पाण्याने, नूडल्स चिपकतात.
उघडो उघडो, दरवाजा उघडो.
अरे बघ, पाणी नाही सोन्या करायच्यात.
इकडे इकडे इकडे, ही बाटली, ही बाटली घे, ही बघ.
हे बघ. अरे याच्यात पण पाणी आहे चांगलं आहे.
कालच हा मग ही बाटली घे, बाटली घे, ही बघ.
शिव्या खाल्ल्या मला.
ही पाण्याची बाटली, पियाची पाण्याची बाटली. इकडे धुऊ नको, इकडे धुऊ नको, तिकडे धु, इकडे आतमध्ये धु, आतमध्ये.
बॉटल तर खोलू दे मला.
कढई पडणार आहे कढई.
तू इकडला बॉट एकाला ठेवली आहेस कडे तू. नूडल्स धुवायचे असतात.
आई गरम आहे. अरे कसं तरी. ए वेदू, इथे ये लवकर.
सोन्या, लवकर जा.
आई हो.
असे धु ना.
अरे थांब रे.
तर पाणी धुवून झालं, धुवून झालं मग.
इथे.
तर आपले नूडल्स धुवून झाले आहेत थंड पाण्याने. डायरेक्ट टाकणार आहे शिजायला, कारण गरम पाण्यात काय टाकलं, नरम पाण्यात चिपकणार,
गरम पाण्यात टाकल्यावर त्याचा शेप जसा आपण ठेवू ना भांड्यात तसा राहतो.
चमकतात, चमकतात बोलतो, चिपकतात. हा चल, तर मग बाकीचे मसाले कधी टाकायचे सोनू? मसाले बाकीचे
ये लवकर. ए, ए, ते खाली तोडशी तर खाली उतर. वेदांत, ताट.
बस सरबरीत बघा बघा.
ए, इथून पाणी येतं.
बस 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 बस.
ये लवकर.
उठ रे.
गपे गप बसा गप.
कढई टाकायचं बघ.
तुमच्या भाजी थोडी शिजलेली आहे.
टाकू दे ना.
आपण चायनीजमध्ये नूडल्समध्ये भाजी कच्ची ठेवतो, पण आम्ही थोडी शिजवली आहे भाजी.
टाक.
बघा, टाकतो नूडल्स आता. नूडल्स टाकतो आतमध्ये. नूडल्स बहुत मजा आएगा बिडू.
सोन्या, डोळ्यात गेलं माझे.
गॅस कमी कर.
गॅस आहे हा.
हा.
अरे थांब ना, वेदांत नीट बस की.
परतो परतो.
अरे बघ, असं करून झालं.
मला तर काय दिसत नाही ते देत टाकून.
आज जास्त पेटत नाही ना.
विदू इकडे आहे, विदू धर धर असं इथून इथून टाक. तर इथे नूडल्स ठेवलेले आहेत, ढवळतोय, भाजी केलेली आहे ती.
ए सोन्या कडा कचा.
बघ मीठ.
जास्त नको टाकू मीठ, थोडंसं टाक, लागलं तुला टाकायला. बस.
मीठ टाकून ढवळतोय. ढवळतो ते सेन होणार नाही, ते चिपकणार एकामेकांना नूडल्स.
सोन्या.
किती टाक? हे बघ, हे बघ, हे बघ कशी टाकते. टाक टाकतो सोया सॉस, टाकतो सोया
जसं टाकतो.
किती टाकायचं आहे पण?
सॉस. बस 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 बस, नंतर टाकतो सोया सॉस. उसके बाद
या भाई.
या ते शिजलं. तेल कुठे आहे? ते बघ तेल.
दिलंस
कौन सॉस है?
Red chilli sauce.
Red chilli sauce है,
लई झाली शिजलं ना?
रेड चिली सॉस बस तिकडून ना.
नको ना.
अरे हे माती सगळी पडते ह्याच्यात,
मूर्ख तुझा, तिकडून उठ, तिकडून उठ, तिकडून. काय कामाला इकडे नाचतो तिथे.
माती माती खाणार आहे फरफरीत.
इकडे बस ना.
ए तिखट नाही आहे रेड चिली सॉस हा. सोया सॉस अजून टाकायला पाहिजे ना.
एडा आहे ते, तुला समजत नाही तू. इथे टाकतो आता टोमॅटो सॉस.
केचप.
बस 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 बस, गोड होणार, गोड होणार. हे बघ, नाही टाकणार.
आता रेड चिली सॉस टाक.
रेड चिली सॉस नाही, सोया सॉस टाकायला.
थांब नको, नंतर आधी थोडं खाऊन बघ, नंतर टाक.
सोया सॉस टाकू पाहिजे, टाकायला पाहिजे ना अजून.
नको थांब, आधी खाऊन बघ आधी कसं झालं ते.
अरे हात गेला माझा कामात. लेकिन नूडल्स बनवले ना आपण.
काय काय वस्तू टाकलं त्याच्यामध्ये, पण आम्ही आमच्या आमच्या पद्धतीने बनवलं आहे. काय सोनू?
काळी मिरी पावडर नाही आपल्याकडे. हा मी थोडीशी टाक.
दादा, एवढ्या वरती हात ठेवला तरी जळतोय हात.
हा
बस मम्मी
ढवळ आता. ढवळा ढवळी अशी ही ढवळा ढवळी.
खाऊन बघा.
हा तिला ढवळू ते सगळं पहिला.
मला दे, मी खाऊन बघतो तिखट तिखट.
ए मसाला आणू का?
हे बघा, हे बघा, धनगर धनगर, ए धनगर
मसाला आणू काय मसाला?
अंडा अंडा अंडा.
धनगर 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 बघा. तू नाव काय रे?
तू फक्त एक आणायचं काय माहितीये, मम्मी कडून डब्बा आणायचा तुझा, मम्मीला घरी देणार.
मी कसं नाही आता. मी नाही ना नसतं घरी घरी
कसं झालं सोनू
तुला
तुला
टेस्ट कसं आलं
देणार, तुला देणारच आहे तोपर्यंत.
पाठव ना घरी मग.
बघा.
सगळ्यांनी टेस्ट करा.
आमचे सोनू, सोनू सोनू नको नव्हतं, सोनू का समजत नाही, सोनू तर खायचं माहिती आहे.
दादाला दे, दादाला बरं.
बघतो खाऊन.
गोड झालेत. हे टाक, रेड चिली सॉस टाक.
मीठ पण टाकायला पाहिजे अजून.
रेड चिली सॉस खाऊन बघ कसं कसं लागतो.
थांब. मीठ मीठ.
मसाला जरा तिखट होते, जरा झणझणीत होते.
रेड चिली सॉस बघ खाऊन कसा टाकतो. बस बस.
जास्त कुठं मीठ.
रेड चिली तिखट नाही आहे.
खाऊन बघ.
हे कच, अरे चप्पल टॉक्स.
बघितला.
चप्पल नाही टाकणार मी चप्पल.
तू तिकडे आधी वेदांत.
अरे यार, त्या दिवशी तुला बनवायची, तिकडे बनवा, तिकडे बनवायची चूल. नुसती नुसतं टाकतो चल.
नको हे असं नको, गोड गोड होणार, गोड होणार.
थोडंसं टाक, एकदम नाव होती, एकदम बारीक टाक.
बस ए.
बस बस बस, थांब, थांब, थांब.
बस. गोड पण आहे, तिखट पण आहे ना.
हे लागलं तर तिखट घ्या कोणी, आता जास्त तिखट टाकू नको.
हा तिखट पाहिजे तर घेऊया आपण. हे आपण चौघच खाऊया मध्ये, ते राहू दे.
काय राहू दे.
हे बघा, हे धनगर बसले आहेत.
कढई घासा.
आ.
तुलाच घासायला लावणार आहे मी.
त्या दिवशी कढई मी घासलेली काळी काळी.
घासा तुम्हीच का, तुम्हालाच काय Party करा आता, घासा.
तुलाच घासायची आज.
आपण मी जावा खायला आलोय बस.
तू काय करायला आलाय?
खायला नाही, व्हिडिओ बनवायला.
झालं, चला उतरवा आणि खाऊ घ्यावा.
ते बघा ना कसं झालंय मित्रांनो. बघितलं, खाल्लं, टेस्ट चांगली वाटते.
हे जा बाबा, मम्मीचा डब्बा आण जा.
आयला.
पूर्ण खाऊन कळेल आपल्याला कसं झालंय ते.
जा लवकर, तुझा डब्बा घेऊन ये, जा पटकन.
ए मग तिला सांग ना, ती नुसती बसून
लय मजा येणार आहे.
तू लगेच आहे ना, ती
बघते.
फोन कुठे तुझा?
काहीतरी मनपसंत तिकडे जा. पप्पा मम्मीला दे या डब्यातून
काय
फोन कुठे आहे?
जा, मग आपण सगळी संपवायचीच आहे.
कोण आलं, कोणी खायला घेतलंच ना बाबा, त्याची वाट लावून आता वाट लावून, पूर्ण वाट लावून.
नाही नाही, तू आल्याशिवाय नाही घेणार. आणि बोल ना, कोणाला सांगू नको काय, गपचूप ये,
आ?
कुठे कशा काय काय नेते
गपचूप ये, कोणाला काय सांगू नको.
हात काढ, हात काढ, हात काढ, हात काढ.
काकीला डबे देऊया.
मित्रांनो. बघा, आपल्या नूडल्स आपल्या तयार रेडी झालेले आहेत. तर नूडल्स खाऊन बघायचे आपल्याला. हे झाले आहेत नूडल्स. चलो,
बाय.
बाकी सगळे येतात. चूल विजव, चूल विजव पूर्ण ते चूल विजवतोय, कारण इथं प्लॅस्टिक बिस्टिक आहे, आग लागायची भीती आहे. बस बस बस.
एकदा लागून झालेली आहे. हे डबो बघ घेऊन आला.
हा डबा, शाळा डबा नाही, शाळेचा डबा.
अगं, जल्दी उठून ना.
चल चल, दे लवकर, चल खाऊया, चल मरू दे.
काय बोलले पप्पा? पप्पा काय बोलले?
जल्दी उठून.
झाली म्हणून विचारलं ना.
हो.
ही सुरी आहे तिकडे पायाखाली,
दे त्यात. मम्मीला देतो तो.
सुरी उचलती.
आम्ही देतोय राणी काकीला टेस्ट करायला नूडल्स.
धुतलेला आहे रे. ए तो बस झाला एवढाच. हे मी कढईत घेणार आहे.
ए बस झाले, बस झाले, बस झाले.
घरी ठेवलं असेल ना, ही उडवणार.
हा, देऊ नका तिला.
हे पटकून ये, देऊ ने पटकून देऊ न.
पटापट पटाप
तुझी वाट बघतोय आम्ही जेवायला.
पटापट टपाटप.
तर घे, वाढ, चल.
थांब, त्याला येऊ दे.
अरे वाढ तू.
ह्याच्यात वाढते,
वाढ तू, झाडूला जायचंय.
वाढ, मला जायचंय.
ह्याच्यात वाढते, थांब.
मी खाते आणि सांगते. माझ्या हातचे चांगले होते की रागीनताईच्या हातचे चांगले होते मला सांगा. बस झाले, बस झाले.
हे थांब, फोटो काढ. सोनू, असं उभी राहा, धरून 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 राहा. थांब जरा, खाऊन खा आधी, खा, खाऊन मग.
गरम गरम आहेत रे.
सोनू खाते. No, what is the taste?
दगडी दगडी आहेत, दगडी दगडी.
त्याने वरून मासे टाकला आणि ती दगडी खाते, समजलं? <laughs> दगडी दगडी दगडी, वरून माती टाकली आणि ती खाते.
चांगलं मग सांग तरी असं.
बोल, एक नंबर.
एक नंबर.
चला.
याच्यातले घ्यावा.
तर सगळ्यांना वाटून झालेले आहे नूडल्स.
ए वेदू, वही लावत आहे.
झाले, दाखव.
मस्त चालले, एकदम भारी.
त्याला सॉस दे का, रेड चिली सॉस.
मजा आली ना?
आम्ही खाऊन बघतो. माझा व्हिडिओ का.
हा.
या रेड तिखट आलाय.
हा.
ए ये, तिला वहिनी बोला. ए तार गेलं छोटस प्लेट.
थांबा सोनू.
ए तिथे हे सगळं लिंबू नको, इकडे आण.
थांब.
थोडसच घे.
बोंबलते आहे.
तिखट आहे. सगळं अशी तर हागवून लागेल तुला.
एक नंबर झालाय.
हे बघ. का सास बघ आवडा घेतलाय.
खूप भालो. एक नंबर झालाय नूडल्स.
सॉस बघ आवडा घेतलाय.
व्हिडिओ आवडला? व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक करा.
हे तर किती घेतलं ना
व्हिडिओला आता व्हिडिओ खाऊन बघतोय बघा.
सबस्क्राईब,
काय कसं झालं दाखव. आणि व्हिडिओ आवडता व्हिडिओला काय करा?
लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.
आणि चला भेटू आपण.
नको. दिलं ते.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये आज पुढच्या व्हिडिओला आपण दही चिकन बनवणार आहोत.
दिलं त्यांना पार्सल केलं आम्ही. अजून जेवण करतो.